नमस्कार मंडळी, कसे आहात? बरं, आज मी तुम्हाला दाखवणार आहे विदाऊट काकडीचे अड्डे. मी लास्ट टायमाला तुम्हाला असेच अड्डे दाखवले होते, पण त्याच्यामध्ये काकडी टाकली होती आणि ते मी पाण्यावरती वाफवले होते. पण ह्या वेळेला मी ते टोपात शिजवणार आहे. शिजवणार म्हणजे पाणी टाकून नाही, असं स्टीम करून. तर हे तुम्हाला अड्डे कसे वाटले तुम्ही कमेंट करून मला नक्की सांगा. मी थोड्याशा तुपामध्ये 2-3 चमचे तुपामध्ये मी काजू फ्राय करून घेतले आहेत आणि हा खडाचा गोळा आहे म्हणून मी त्याचा लिक्विड करून थोडंसं 3-4 चमचे पाणी टाकून लिक्विड करून घेतलेलं आहे. हे तांदूळ मी 4 तास भिजवून ठेवलेले, ते मिक्सीमध्ये टाकून घ्या. 1 वाटी खोबरं घ्या, पाव चमचा वेलची पूड आहे, पाव चमचा मीठ आहे आणि पाव चमचा जिरेपूड आहे. गूळ तुमच्या आवडीप्रमाणे हवं तसं गोड आणि कमी गोड जास्त गोड पाहिजे तसं घ्या, ठीक आहे. आणि हे लिक्विड आहे ना, थोडं थोडं करून टाकून मिक्स करून घ्या, म्हणजे तुम्हाला अंदाज पण माहिती पडेल किती गोड झालं, किती कमी गोड आहे ते, किती जास्त पाहिजे तसं. आणि मी गाळून याच्यासाठी घेतलं आहे कारण त्याच्यामध्ये थोडासा कचरा पण होता ना, त्यामुळे मी गाळून घेतलेला आहे. आणि ज्याचं लिक्विड आहे ना, एकदम पातळ पण नका करू आणि एकदम जाड पण नका करू, मीडियम असं ठेवा. हा पाव चमच्यापेक्षा कमी मी बेकिंग सोडा घेतलेला आहे, तो पण छानपैकी मिक्स करून घ्या. आणि गॅसवरती एक 20 सेकंद टोप स्टीमवर ठेवा, फास्ट गॅसवर 20 सेकंद. आणि तो मी काजू फ्राय केलेला तूप आहे ना, तो टाका आणि मीडियम गॅस करा. मीडियम म्हणजे एकदम लो करा. आणि हे लिक्विड टाकून घ्या आणि त्याच्यावरती काजू टाका. आणि एक 15 मिनटासाठी स्टीम करायला स्लो गॅसवरती ठेवा, एकदम स्लो गॅस. बघा रेडी झालं आहे. मी नाईफने चेक केलं, छान झालेलं होतं, शिजलेलं पण छान. असं तुम्ही करून बघा आणि जर आवडले असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि छान मऊ पण झालेलं होतं. काकडी टाकल्यावरती अजून असं लवलवीत छान होतं, पण मी विदाऊट काकडीचं बनवलं आहे, तर तुम्ही असं ट्राय नक्की करून बघा. चहाबरोबरती संध्याकाळच्या नाश्त्याला एकदम मस्त लागणार आणि लगेच रेडी होणार.